अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांना माझ्याकडनं श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आज आपण सुरुवात करणार आहोत की भोगी भोगी कशी साजरी करायची. आपल्याला सर्वांना तर माहिती आहे, संक्रांतीच्या आदला दिवस म्हटलं तर भोगी हा दिवस मानला जातो आणि भोगी हा दिवस संक्रांती इतकाच महत्त्वाचा आहे. आणि सर्व आपल्या ज्या भगिनी आहेत, ज्या सौभाग्यवती आहेत, सर्वचजण ह्या दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत असतात, कारण संक्रांती इतकंच महत्त्व भोगी या सणालाही आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, आपल्या संस्कृतीमध्ये त्याचप्रमाणे इतरही राज्यांमध्ये हा सण वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. जसं की आपण संक्रांत म्हणतो, तसंच वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने हा सण ओळखला जातो. कारण प्रत्येक सौभाग्यवतीच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा जर दिवस जर म्हटलं तर भोगी आणि संक्रांत हा मानला जातो. आपल्याला सर्वांना माहिती आहे, संक्रांतीच्या दिवशी आपण महिला केसांवरनं पाणी घेत नाही, म्हणजे केस धुत नाही. परंतु भोगीच्या दिवशी प्रत्येक आणि प्रत्येक महिला नवे नवे तर कुमारिका बालिका पण केसांवरून पाणी घेतात आणि म्हणतात की केस वगैरे धुवायचे असतात भोगीच्या दिवशी. तर सर्व महिलांनी हे करायचं आहे. भोगीच्या दिवशी काय करायचं आहे, गरम पाण्यामध्ये आपल्या थोडा छोटासा गुळाचा एक खडा, हवरी म्हणजेच काही ठिकाणी सफेद तीळ म्हणतात, आमच्याकडे हवरी म्हणतात, हवरी ही बारीक करून कुटून किंवा ते पॉसिबल नसेल तर अख्खी हवरी पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्या त्याचं स्नान करायचं आहे म्हणतात. कारण कसं आहे, हवरी हवरी ही उष्ण असते आणि आपल्याला शरीरामध्ये आपल्या उष्णता निर्माण व्हावी यासाठी आपण हवरी पाण्यामध्ये टाकतो आणि गुळाचा खडा हाही टाकतो. परंपरेने चालत आलेल्या ह्या काही गोष्टी आहेत. तुमच्याकडे जर करत असतील तर तुम्ही आवर्जून करा, नसतील करत तर तुमची इच्छा. पण कसं आहे, शास्त्रानुसार काही गोष्टी केल्या तर त्याचे नेहमीच फायदे होतात, तोटे तर काही होत नाही. त्याच्यामुळं ज्यांना शक्य आहे त्यांनी ह्या गोष्टी अवश्य करा. अजून एक प्रथा आहे की पूर्वी म्हणायचे असे की भोगीच्या दिवशी शिकखाईनेच डोकं धुवायचे आणि शिकखाईने डोकं धुतलेलं एकदम शुभ असं मानलं जायचं. ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी शिकखाईने डोकं धुण्याचा प्रयत्न करा, कारण हे शुभ मानलं जातं. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी आपल्याला सर्वांना माहिती आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून त्याची भाजी केली जाते. बाजरीची भाकरी असेल तरी त्याला हवरी म्हणजेच पांढरे तीळ लावले जातात. त्याचप्रमाणे भाजीमध्ये हवरी म्हणजे पांढरे तीळ टाकले जातात. चपाती जरी केली तरी पण त्याला पांढरे तीळ तीळ लावले जातात. आपल्याला माहिती आहे भोगीची भाजी भोगीची भाजी सर्वांनाच आवडते, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते. तर भोगीच्या भाजीमध्ये कोणकोणत्या भाज्या ॲड करायच्या?
कसं आहे, पूर्वी अशी मान्यता होती की भाज्या वेगवेगळ्या भाज्या जर खाल्ल्या तर आपल्या शरीरामध्ये व्य व्यवस्थित असे सगळे प्रोटीन पौष्टिक जे पदार्थ आहे ते त्या घरातील सर्व लोकांना लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना मिळावेत आणि सर्वांना ती ऊर्जा प्राप्त व्हावी यासाठी या सगळ्या भाज्या एकत्र करून खाल्ल्या जायच्या. पण आता कसं आहे, ज्यांना काही वर्किंग वुमन वगैरे असतात, मुलांचा टिफिन, मिस्टरांचा टिफिन, धावपळ, सगळ्याच भाज्या मिळतील असं नाही, बाजार वगैरे लांब वगैरे असतील, पण आपल्याकडे ज्या काही भाज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या आपण करू शकतो आणि तसं मिक्स व्हेज आपण करू शकतो. आणि कसं आहे, हे केलं तर याच्यामुळं आपल्या मुलांनाही ते संस्कार आपल्या थ्रू मुलांपर्यंत जातात की बाबा भोगी म्हणजे काय, भोगी सण कसा साजरा केला जातो. आपल्याकडनंच आपली मुलंही शिकतात, आपली मुली मुलगीही शिकते. आणि कसं आहे, आपण ज्याप्रमाणे वागू, आपण हळदी कुंकू जर लावलं तर आपली मुलगी पुढं जाऊन तेच करणार आहे. आपण भोगी सण साजरा केला तर आपली मुलगी त्याप्रमाणे करणार आहे. आपले शेजारी पाजारी लहान मुलं वगैरे जे कोणी आहेत त्यांनाही संस्कार त्यांच्यामध्ये हे नकळतपणे त्यांच्यावरती घडले जातात किंवा ते ह्या संस्कारांपर्यंत त्यांच्यापर्यंत पोचले जातात. मग भोगी भोगीच्या भाजीमध्ये काय काय असतं? भोगीच्या भाजीमध्ये पहा, लांब घेवडा म्हणजेच बोंब्या घेवडा बोलतात त्याला, तो घेवडा, त्याचप्रमाणे गाजर, अजून हरभरे, कवळे जे हरभरे असतात, घाटे हरभऱ्याचे ते हरभरे, त्यां ज्यांच्याकडे ते पॉसिबल नाही आहेत ते का काळे चणे जे आहेत ते आदल्या दिवशी भिजत घालून दुसऱ्या दिवशी ते टाकतात त्या भाजीमध्ये. पुन्हा वांगे, त्याचप्रमाणे काहीजण ऊस टाकतात, अजून हवरी हवरी ही तर टाकावीच लागते, हवरी टाकली जाते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या टाकल्या जातात, हे आपणा सर्वांना माहिती आहे. चिंच टाकली जाते, कोणी बोरं पण टाकतात. म्हणजे जे प्रत्येकाच्या ठिकठिकाणची काय आहे प्रथा वेगवेगळी असते, प्रत्येकजण त्यांच्या प्रथेनुसार टाकत असतो. पण तुमच्याकडे ज्या पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने करा. पण हे जे सण आहेत, हे छोटे मोठे सण आहेत, या सणांचं एक अजून एक महत्त्व म्हटलं तर सणांच्या निमित्तानं पूर्वी कसं होतं, परिस्थिती लोकांची एवढी हे नव्हती, महागाईचे दिवस होते, रोजंदारी लोकांना नव्हती, त्याच्यामुळं पोळी गोडधोडाचं खाणं किंवा ह्या भाज्या सगळ्या एकत्र मिळणं हे पॉसिबल नव्हतं. एकत्र कुटुंब पद्धती वगैरे होती आणि सर्वच काही अवेलेबल होईल असं शक्य नव्हतं. म्हणून हे छोटे मोठे सण साजरे केले जायचे, जेणेकरून गोळ्यामेळ्याने सर्वजण एकत्र यायचे आणि मुलांवरती एकत्र कुटुंब पद्धती काय आहे हे संस्कार त्यांच्यावरती घडले जायचे की लहानांबरोबर कसं वागायचं, मोठ्यांबरोबर कसं वागायचं, ह्या सर्व गोष्टी ह्या मुलांवरती संस्कारांथ्रू जडल्या जायच्या. म्हणून हे छोटे मोठे सण साजरे करायचे.
केले जायचे. आता कसं आहे, स सकाळी अभ्यंग स्नान स्नानाची पद्धत आहे. म्हणजे जशी दिवाळीमध्ये अभ्यंग स्नानाची पद्धत आहे तशीच भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाची पद्धत आहे. आपणा सर्वांना तर माहिती आहे अभ्यंग स्नान हे पहाटे लवकर उठून करावं लागतं. मग आपण हे जे पांढरे तीळ आहेत ते आपण बारीक करून त्याचं उटण्यासारखी जर पेस्ट जर केली ती पण आपण आपल्या अंगाला लावू शकतो. ज्यांना आवड आहे ते करू शकतात, ज्यांना नाही ते नाही केलं तरी हरकत नाही. त्याची पेस्ट करून अभ्यंग स्नान करायचं आहे. त्यानंतर न महिलांनी देवाची पूजा वगैरे करून घर स्वच्छ करून नंतर उंबरठा लेपन करायचं आहे. आपणा सर्वांना स्वामी भक्तांना माहिती आहे उंबरठा लेपन कसं करायचं असतं. उंबरठा लेपन करताना हळदी, गुलाब पाणी, त्यामध्ये गोमूत्र वगैरे टाक टाकून आपण काय करत असतो, उंबरठा लेपन करत असतो. कारण हळदी ही नकारात्मकता दूर दूर करते हे आपणा सर्वांना माहिती आहे. आणि आपण उंबरठा लेपन जर केलं तर जी काही नकारात्मकता आपल्या पाठोपाठ येते, आपण बाहेरून वगैरे येताना ती बाहेरच्या बाहेर राहते. आपल्याला सर्वांना माहिती आहे हळदी ही खूप गुणकारी आहे. त्याचं शास्त्रीय कारण पण आहे आणि वैज्ञानिक कारण पण आहे. आणि सर्व आपले जे स्वामी भक्त आहे हे सर्वांना सर्व स्वामी भक्तांना माहिती आहे, ते दर गुरुवारी करतात किंवा आठवड्यातून त्यांना जसं पॉसिबल आहे त्यानुसार अमावस्या पौर्णिमेला का होईना उंबरठा लेपन वगैरे करतात. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी दरवाजाच्या समोर स्वच्छ अशी रांगोळी वगैरे सुंदर अशी रांगोळी वगैरे काढायची आहे. म्हणजे हे काय आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण यातून आपले संस्कार म्हणतात. अंगणावरून महिलेचं महिलेची पारख केली जाते की अंगण कसं आहे त्यानुसार ती महिला कशी आहे. हे पूर्वीच्या बायका पूर पूर्वीचे आपले जे पूर्वज आजी आजोबा वगैरे आहेत ते म्हणायचे, ज्या स्त्रीचं अंगण स्वच्छ ती स्त्री म्हणजे मनाने हे निर्मळ आणि घरही तिचं स्वच्छता असायचं, असं म्हणजे एक त्यांची समज होता. अजून हे सर्व आपल्या घरातले कार्य देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतरनं महिला म्हणजे पूर्वी पण जायच्या, माझ्या बालपणी पण मी पाहिलेलं आहे आणि मी पण हे आवर्जून करते की आपली सर्व घरातली कामं वगैरे झाली तर हळदी कुंकू आपल्या ज्या सुवासिनी मैत्रिणी वगैरे आहेत, ज्या कुमारिका आहेत, जे शेजारी वगैरे आपले आहेत त्यांना जाऊन हळदी कुंकू वगैरे लावायचं. हे खूप शुभ असतं. कारण कसं असतं, सुवासिनीने सुवासिनींना हळदी कुंकू लावणं खूप शुभ असतं. कारण आई आपली स्वामी आई म्हणा किंवा आई तुळजाभवानी म्हणा, आपलं कुळदैवत म्हणा, आई लक्ष्मी म्हणा, माता सरस्वती म्हणा, कोणत्या रूपात आपल्यापर्यंत येईन आणि आपल्याला कोणाच्या रूपाने आशीर्वाद देऊन जाईन हे आपण सांगू शकत नाही. म्हणून जे आपल्याला शक्य आहे तितकी सेवा आपण ह्या सणांच्या माध्यमातून तरी करायची आहे. कारण कसं होतं, काही महिला ह्या वर्किंग वुमन आहेत, त्यांना कामामुळं नाही जमत हे सेवा वगैरे करायला, मुलं घर वगैरे सर्व काही सांभाळून. पण हे छोटे मोठे सण वगैरे आहेत, त्या सुट्टी वगैरे जर असली तर आवर्जून आपण ह्या सेवा जर केल्या तर कसं आहे, थोडंफार आपली देवांची सेवा पण आपल्याला होते. आणि आपणा सर्वांना माहीत आहे आपली स्वामी आई, आपण जे नवस बोलतो, जे काय पेढे हे ते करण हे याची कशाचीच भुकेलेली नाही. आपली स्वामी आई फक्त आणि फक्त सेवेची आणि नामस्मरणाची भुकेलेली आहे. आपण कितीही आनंदात असू, दुःखात असू, आपण फक्त आईला एकदा आवाज दिला श्री स्वामी समर्थ महाराज की जय एवढं जरी म्हटलं तरी स्वामी आई नेहमी आपल्या सोबत आहे हा भास तर होतोच. आणि माझा स्वतःचा अनुभव आहे. आपण कितीही दुःखात असू द्या, फक्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय एवढं जरी म्हटलं तरी पण हा एवढी मोठी शक्ती आपल्या जवळ येते ना की एवढं म्हणजे पॉझिटिव्हिटी येते की बाबा हे जे काय आहे हे पूर्ण होणारच. आपल्यामध्ये किती पण निगेटिव्हिटी असली, किती पण दुःख जरी असलं, पण आपण आपल्या स्वामी आईचं जर नाव जर घेतलं तरी पण अशी एकदम खंबीर आपल्या पाठीमागं कोणीतरी आहे आणि आपण हे करणारच, हे होणारच आणि आपण हे करू शकतो, ही जी पॉझिटिव्हिटी आहे ही निर्माण होते. हे अनुभूती मी स्वतः घेतलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. हे छोटे मोठे जे सण आहेत हे साजरे करत चला, जेणेकरून आपल्या मुलांवर संस्कार घडतील आणि कळत न कळत आपल्या हातून आपल्या स्वामी आईची, आपले जे कुळदैवत वगैरे आहे त्यांची सेवा घडे घडेल आणि आपल्या मुलांवरही चांगले संस्कार घडतील. चला, झालेली सेवा श्री स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.